आपण कधी उन्हाळ्यामध्ये पावसाळा कधी पाहिलाय का? यंदाच्या गोष्ट मात्र अशी थोडीशी वेगळी आपल्याला पाहायला मिळते. मे महिन्याच्या स-, शेवटच्या आठवड्यामध्येच मान्सून हा मुंबईमध्ये दाखल झाला. जवळपास सव्वीस मे रोजी मान्सून मुंबईमध्ये दाखल झाला. याच्या कित्येक वर्षापूर्वीचा इतिहास जर पाहिला तर मान्सून एवढ्या लवकर मुंबईमध्ये कधी आला नाही. याचबरोबर मे महिन्याचा जर इतिहास जर पाहिला तर मे महिन्यामध्येही सर्वाधिक पाऊस यावर्षी आपल्याला पाहायला मिळाला. मान्सूनही लवकर आला, काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. मुंबईमध्येही जोरदार सरी आपल्याला पाहायला सध्या मिळत आहेत. याचबरोबर मान्सूनची स्थिती जर पाहिली तर मान्सूनने जवळपास मुंबईमध्ये प्रवेश केला. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल या जिल्ह्यापर्यंत मान्सूनने हजेरी लावली. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये मान्सून याच्या पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जास्त तीव्र नसणार आहे, मात्र त्या ठिकाणी मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी जर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं म्हणजे येणाऱ्या बारा तासात तयार होईल, त्याच्यानंतर मान्सूनची जी सीमा असेल ते मुंबईपासून मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, तसेच अरबी समुद्रामधून परत एकदा हा नॉर्थचे जेवढे काही स्टेट्स आहेत या ठिकाणी ते मान्सून कव्हर करण्याची शक्यता आहे. लो प्रेशर एरिया तयार होईल, त्याला मान्सूनसाठी पोषक वातावरण आपल्याला ता तयार होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज दिवसभराचे बहुतांश असे जिल्हे असणार त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर कल्याण असेल तर रायगडचा बहुतांश भाग, रत्नागिरीचा उत्तरकडील भाग, याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, साताराचा महाबळेश्वर, वाई, पाचगणी असेल, पुण्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, पुणे शहर असेल, लोणावळा, खंडाळा, भोर, जुन्नर या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. तसेच अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग असेल, नाशिक संपूर्ण जिल्हा, धुळे आणि नंदुरबार, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचाही बहुतांश भागामध्ये आज दिवसभर पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर जर पाहिलं तर धाराशिव असेल, सोलापूरचा बहुतांश भाग, त्याचबरोबर हिंगोली, परभणी तसेच वाशिमच्याही काही भागामध्ये आज येणाऱ्या काही तासामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर आज दिवसभरात पावसाचा जर अंदाज जर पाहिला तर आज दिवसभरात संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याच्यामध्ये ठाणे, पालघर, मुंबई, नवी मुंबईचाही समावेश आहे, रायगडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. वाऱ्याचा जो वेग असेल कदाचित चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची शक्यता. हा जो पाऊस असेल कदाचित तीन ते चार तासापुरता राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर पुण्याच्या घाटमधील भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते, कोल्हापूर जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर बार्शी, माहूर, सोलापूर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर माढा, करमाळा, माळशिरस असेल, सांगोला, मंगळवेढा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण या ठिकाणी मान्सूनने त्यांनी जोरदार हजेरी लावलेली आहे. याचबरोबर पुण्याचा पश्चिम भाग, पूर्वेकडील भाग असेल आणि अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आज हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा जर पाहिलं तर नाशिकचं पेठ, सरगणा, इगतपुरी या भागात पाऊस शक्यता फार कमी आहे. मात्र लेटेस्ट सॅटर्डे जर पाहिलं तर या ठिकाणी पावसाचे ढग आज तयार झालेत, त्या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव या तिन्ही भागा जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जोरदार पाऊस आज आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा भाग जोरदार पाऊस, याचबरोबर जालना, बीड, परभणी, हिंगोली, याचबरोबर धाराशिव काही भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. काही ठिकाणी विजेचा क कडकडासहित हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर लातूर असेल, या एक ते दोन जिल्ह्याचा विचार जर केला त्या भागामध्ये काही भाग विभागापुरता जोरदार, काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर पाहिलं तर विदर्भाचा बुलढाणा, वाशिम, याचा यवतमाळ हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागाचा विचार जर केला इटापल्ली, सिरोंचा, थर्मसी हा भाग जर पाहिला या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उत्तरेचा संपूर्ण विभाग जर पाहिला या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण अठ्ठावीस तारखेचा अंदाज जर पाहिला तर अठ्ठावीस तारखेलाही राज्यात बहुतांश भागामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहण्याचीही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं कोकणात मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, रोहा, अलिबाग, माणगाव, याचबरोबर रत्नागिरीचा दापोली असेल, रत्न रत्नागिरी, राजापूर, लांजा, पाचल, चिपळूण, खेड या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळतील. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं तर भुदरगड, कोल्हापूरचा भुदरगड, राधानगरी, गगनबावडा दक्षिण भाग असेल या भागात जोरदार सरी. उत्तरेचा विचार जर केला म्हणजेच पन्हाळा असेल, हातकणंगले, शिरोळ या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळेल. सांगलीचा विचार केला जत, कवठे महांकाळ, आटपाडी या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतात. याचबरोबर शिराळा, वाळवा, इस्लामपूर, याचबरोबर आष्टा असेल, मिरज असेल, पलूस असेल या भागामध्ये हलक्या सरी व ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचा विचार केला सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार सरी. मंगळवेढा, सांगोला, माहोळ, बार्शी, पंढरपूर या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या सरी. तसेच माढा, करमाळा आणि माळशिरस या तालुक्यामध्ये मात्र ड्राय वेदर राहणार आहे. मात्र अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला फलटण, कोरेगाव, ओढ हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी. याचबरोबर संपूर्ण घाटमधील भाग असेल माढा सॉरी मेड वाई, मेढा, याचबरोबर पाटण, कराड या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. स्थानिक हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. पुण्याचा विचार केला पुण्याचा जो घाटमधला भाग असेल लोणावळा, खंडाळा, वडगाव, याचबरोबर भोर, पोड हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी वातावरण. इतर संपूर्ण विभाग विभाग जर पाहिला म्हणजे इंदापूर, बारामती, दौंड, शिरूर, जुन्नर, पोल, पुणे शहर असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. पावसाच्या सरी अधूनमधून त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अहिल्यानगरचं पाहिलं तर अहिल्यानगर नगरमध्ये श्रीगोंदा, पारनेर हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी, संपूर्ण जिल्ह्याचं पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, ड्राय वेदर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव हा संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा उत्तर भाग, बीडचा दक्षिण भाग, परभणीचा बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. मात्र जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडचा जो उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. ढगाळ वातावरण काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं व एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो अमरावती असेल, याचबरोबर अकोला, वाशिम हा संपूर्ण विभाग असेल, त्याच्यामध्ये मानपूर, मा मालेगाव, रिसोड तसेच मूर्तिजापूर, दर्यापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, याचबरोबर त्याच्या आजूबाजूचे जे गाव असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर सिंदखेड राजा, लोणारा या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळतात. उत्तरेचा संपूर्ण तालुक्याचा विचार केला तर ड्राय वेदर राहू शकतं, मात्र काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच यवतमाळचा दक्षिण भाग असेल, उमरखेड, पुसद, दिग्रस तसेच पांढरकवडा आणि वणी या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. तसेच गडचिरोली, चंद्रपूरचा दक्षिण भाग, गडचिरोलीचा संपूर्ण दक्षिण भाग असेल या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उत्तरेचा विचार केला तर उत्तरेला मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्याचबरोबर नाग नागपूरचा दक्षिण भाग असेल, वर्धाचा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर, सेलू, याचबरोबर हिंगणघाट या भागामध्ये ही हल ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. इतरत्र जर पाहिलं तर इतरत्र मात्र ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये एकोणतीस तारखेचा जर पाहिलं तर जळगावचा उत्तरेचा भाग असेल, चोपडा, रावेर, यावल, याच अमळनेर, जळगाव, जामोद या भागात जर पाहिलं तर जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. आणि ह्या म उत्तरेचा जो भाग असेल, म मध्य प्रदेशचा जो दक्षिण भाग या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळते. तसंच जळगावमध्येही त्याचबरोबर धुळेचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत. मात्र दक्षिण भाग असेल, नाशिक जिल्हा, धुळेचा दक्षिण जिल्हा, याचबरोबर नंदुरबार या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र ना नंदुरबारचा जो भडगाव शहदा हा असेल या भागामध्ये कदाचित हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बरोबर एकोणतीस तारखेचा आपण हवामानाचा अंदाज जर पाहिला तर एकोणतीस एकोणतीस तारखेलाही विदर्भात पावसाची शक्यता ही अधिक पाहायला मिळते इतरत्र विभागापेक्षा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा काही दिवसापासून पाऊस होता थोडासा कमी होईल, मात्र एकोणतीस तारखेला विदर्भामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. विदर्भाचं जर सुरुवातीला पाहिलं तर सर्वाधिक पाऊस हा यवतमाळ राहणार आहे. याच्यामध्ये दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, वडगाव यामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. वाशिम संपूर्ण जिल्हा, अमरावती संपूर्ण जिल्हा, अकोला, बुलढाणा या संपूर्ण विभागात जर पाहिलं तर काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा मध्यवर्ती भाग असेल आणि गडचिरोलीचा उत्तरी भाग, चंद्रपूर, शिंदेवाडी या भागामध्ये ही जर पाहिलं या भागामध्ये ही जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला. इतरत्र जिल्ह्यांचा विचार जर केला या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच मराठवाड्याचं जर पाहिलं तर मराठवाडा नांदेडचा उत्तरेकडील भाग, किनवट असेल, भोकर, बोडगाव या भागामध्ये जोरदार सरी, हिंगोलीचा उत्तर भाग, याचबरोबर नांदेडचा पूर्व भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. लातूर, धाराशिव आणि बीडचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उत्तरेचा परभणी असेल, जालना असेल, तर दोन्ही जिल्ह्याचा विचार केला तर या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. कदाचित ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर वैजापूर, कन्नड, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर शहर असेल या भागामध्ये ही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर खानदेशचा विचार केला, जळगावचा पूर्वेकडील भाग असेल, भुसावळ, यावल, रावेर या भागामध्ये हलक्या सरी, याचबरोबर पूर्वेकडील म्हणजे सॉरी पश्चिमेकडील जे तालुका असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. धुळ्याचा विचार केला, साक्री, सिंदखेडा व धुळे शहर असेल या भागामध्ये हलक्या सरी, याचबरोबर नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. नाशिकचं जर पाहिलं तर नाशिकमध्ये काही भागामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल, करमाळा, बार्शी, याचबरोबर मोहोळ असेल, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर माळशिरस असेल, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणी तुरळक स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सांगलीचा विचार केला, गव जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर खानापूर या तालुक्याचं जर पाहिले या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळतील, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर वाळवा, शिराळा, तसेच इस्लामपूर असेल, तसेच खानापूरचा पश्चिम भाग असेल, पलूस असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरचा घाटमध्ये संपूर्ण भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, पूर्वेकडील काही तालुका असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मान्सूनचा जो पाऊस असेल तो अधूनमधून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, वडूज, दहिवडीमध्ये हलक्या मध्यम सरी, महाबळेश्वर ते कराडचा विचार केला, घाटमाथ्यामध्येही काही भागामध्ये मान्सून सरी पोहोचणार आहेत, म्हणजेच हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. सॉरी पुण्याचा विचार केला, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. एक ते दोन ठिकाणी आपल्याला मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर इंदापूर, बारामती दोन हा जो पट्टा असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहील. अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं तर कोकणाचं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबईपर्यंत या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पालघर असेल, ठाणे असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसाचा हवामानाचा अंदाज. havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून महाराष्ट्रातील जो बहुतांश शेतकरी ग्रुप असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद.